आजच्या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित सर्व पत्रकारांचं मनापासून स्वागत. उद्यापासून राज्याचं अधिवेशन सुरू होत आहे आणि त्यामध्ये अंतरिम अर्थसंकल्प आणि 5 दिवसाचं अधिवेशन. विरोधी पक्षांनी मुद्दे मांडले ते आपल्या सगळ्यांना माहीत, आम्ही बघितले नाही, पण खूप मोठा त्याच्यामध्ये आणि पहिल्यांदाच दोन विरोधी पक्षनेत्यांचं लेटरहेड दिले. अगोदर वेगवेगळे द्यायचे ते, आता त्याच्यामधून काही लोक इकडे आले काँग्रेसमधून आणि सगळ्यात अगदी चलबिचल आहे, अस्थिरता आहे, एकामेकावर विश्वास राहिला की नाही माहीत नाही. त्यामुळे कोण काय पत्र देत आहे, कोण काय देणार आहे, कुणी काय दिलंय यापेक्षा दोघांचं एक लेटरहेड आले पहिल्यांदा. आणि एकंदरीत विरोधी पक्ष एक कसं मी मागच्या वेळी देखील म्हणालो होतो की एक जसं कॉन्फिडन्स हरवलेला विरोधी पक्ष या ठिकाणी आपण पाहतोय. अधिवेशनात मागच्या वेळेस देखील आपण पाहिलं की त्यांचा परफॉर्मन्स काय होता सभागृहामधला. खरं म्हणजे चहापान हे एक दरवेळेला आपण ठेवतो, परंतु दरवेळेस ते जी काही चहापानाची प्रथा असते ती बहिष्कार घालण्याची प्रथा देखील विरोधी पक्षाने कायम ठेवली. तर चहापान म्हणजे काय, चहा प्यायचा आणि तिथे कोणी फक्त राज्याच्या प्रश्नावर काही साधक बाधक चर्चा होत असते तिथे, परंतु विरोधी पक्षाने ती बहिष्कार टाकण्याची परंपरा कायम ठेवलेली आहे. त्यांना चहापानामध्ये नाही, राजकारणामध्ये जास्तीचा इंटरेस्ट आहे, ठीक आहे, त्याच्याबद्दल मी काही बोलत नाही. परंतु हा जो काही उद्याचं जे अधिवेशन आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर राज्यातले विषय चर्चेमध्ये येतील. त्याचबरोबर आपल्या राज्य सरकारने देखील गेल्या 1.5-1.75 वर्षामध्ये अनेक निर्णय घेतले. त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी आपण मोठे निर्णय घेतलेत. जवळपास त्यांचा तोही मुद्दा आहे की शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं, पण आतापर्यंत 45,000 कोटी रुपयाचं आपण शेतकऱ्यांना मदत केली आहे. मग ती वेगवेगळ्या माध्यमातून अवकाळी असेल, गारपीट असेल, अतिवृष्टी असेल, त्याचबरोबर 6,000 केंद्र सरकारचे, राज्याचे 6,000, त्यांनी पीक विमा योजनेच्या बद्दल देखील आक्षेप घेतला आहे. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना आपण दिली आणि आपण सर्व पैसे सरकार भरतो आणि यामध्ये देखील हे राज्य आपलं पहिलं राज्य आहे आणि त्यावर देखील त्यांनी टीका केली, माहिती घेतली पाहिजे होती त्यांनी.
पण यामध्ये मोठ्या प्रमाणावर जे काय आपण शेतकऱ्यांसाठी, महिला भगिनींसाठी लेक लाडकी लखपती योजना केली, 50% ST मध्ये सवलत दिली, महिलांना सक्षमीकरण आपण करतोय, बचत गट, महिला बचत गट आपण सक्षम करतोय. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर आपल्या राज्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरची कामं आहेत, 8 लाख कोटीची पायाभूत सुविधांची कामं सुरू आहेत आणि त्यामध्ये आपण नुकताच अटल सेतूचं उद्घाटन आदरणीय प्रधानमंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते केलं. समृद्धी हायवे बाळासाहेबांच्या नावावर त्याचं आपण लोकार्पण केलं. आज अटल सेतू लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवणार आहे, गेम चेंजर प्रकल्प आहे.